नमस्कार, मी पंजाब डख. मी आहे माझ्या शेतामध्ये आणि हे आपल्याकडं जे जाती येतात ते आहेत म्हणजे इंदोरच्या इनवेज कंपनीचं एक एकशे आठ एक्क्याऐंशी नंबर एटी वन आणि चौऱ्याण्णव नंबर ह्या दोन जाती येतात. तर ह्या दोन जातीचा मी हरभरा म्हणजे या ठिकाणी केलेला आहे आणि जवळपास आजच्याने याला एकशे आठ दिवस झाले, तर म्हणजे तेवीस ऑक्टोबरची पेरणी आजच्याने एकशे आठ दिवस झालेले आहेत. आणि पाहू शकता आणखीन दहा दिवसाला हरभरा निघणार आहे. म्हणजे शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे नियोजन कसं केलं, तर एकरी पन्नास किलो पेरला होता, सोळा म्हणजे सोळा इंचावर पेरलेला आहे, ट्रॅक्टरने पेरलेला, पेरताना खत दिलेला आहे, बारा बत्तीस सोळा दिलेला आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या पाण्याला परत एकदा युरिया फेकला होता, तिसऱ्या पाण्यावर पंधरा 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 फेकला आहे आणि त्याच्यानंतर सात फवारण्या केल्या. प्रत्येक फवारणीमध्ये एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि असं औषध घेतलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर ग्रोथ प्रोमोटेड देखील मारलेले आहेत, म्हणजे त्याला ते नायट्रोबेन्झिन देखील मारलेले आहेत. आणि हे पाहू शकता, हे आपला अठरा एकरचा प्लॉट आहे आणि आज देखील दुसऱ्या दहा एकरचा शेतातलं आज तिथं कापणी चालू आहे आणि याची कटाई आता आज सुरुवात होणार आहे. तर पाहू शकता म्हणजे म्हणजे ह्या हरभरा इतका दाट आहे, तर तुम्ही बघा दाटमध्ये देखील दाटमध्ये देखील तुम्ही बघा. मी एक तुम्हाला झाडं एक दोन ठिकाणचे उपटून दाखवतो आणि हे लाईव्ह बघा, म्हणजे हे तर काही खोटं नाही काही नाही. आणि आणखीन कोणाला बघायचं असलं तर म्हणजे पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही शेतात येऊन बघू शकता. आता हे बघा तुमच्या देखतच या ठिकाणचं दाटचं झाड उपटायलो. हे बघू शकता, म्हणजे इतका दाट आहे एका एका जागेवर असे एवढ्याला बुड आहेत आणि हे तीन तीन आणि घाटे देखील खूप आहेत. हे बघा घाटे देखील बघू शकता हे का. आणि त्याच्यानंतर पुन्हा परत एक तुम्हाला दाखवतो, इथलं देखील उपटून दाखवतो हे ह्याच्यातलं, म्हणजे इतका दाट हरभरा आहे. हे बघा घाटे बघू शकता. मी म्हणलो होतो ना हरभरा इतकं दाट आहे, हे दोनच झाड उपटलेले पाहू शकता.
आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो, जर धमक असली समजा मेहनत केली तर कोणतंही बी पीक येऊ शकतं. हे इथं दाखविलं म्हणजे आज कसलं वातावरण जरी कसलं जरी असलं तर पीक येऊ शकतं. हे बघा, हे दोन ठिकाणचे झाड उपटिले. आता तिसरे एक उपटून दाखवतो. हे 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 निघा तिसरं देखील, आणि आणखीन एक चौथं इकडे इकडे चौथं देखील या दाट मधलं देखील उपटून दाखवतो. हे बघा, चार झाड आहेत. हे बघा, हे बघा, मेहनत केली तर काही येऊ शकतं. म्हणजे याला ना खताचं खूप नियोजन केलं. म्हणजे असा का असा हरभरा आणलेला आहे, त्याला म्हणजे ना तीन वेळेस खत दिलेला आहे. जशी म्हणजे एक प्लॅनिंग होती, कापसाला जशी शेतकरी मेहनत करतात तशी आपण हरभऱ्याला देखील मेहनत करायची आणि तितकंच उतार आवरेज काढायचा. हे बघा, तीन ठिकाणचे झाडं उपटिलेले आहेत आणि एवढा असा हरभरा आहे. आणि पाहू शकता, मेहनत केली तर काही बी होऊ शकतं. खताच्या खताचं नियोजन करायचं. आणि आणखीन दहा दिवस पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्ही प्लॉटला यायला बघू शकता. आणि आणखीन परत तुम्हाला दाखवतो की इतका दाट हरभरा आहे, कुठलंही देखील झाड उपटा असं निघता निघत नाही. तुम्हाला एक प्रयोग लाईव्ह म्हणून दाखवतो की वडेत जरी असलं तरी इथं उपटताना निघतच नाही, म्हणजे असं ओढ ओढ काढावं लागतं. हे बघा, याचा पुन्हा सविस्तर व्हिडिओ दिल्यात येईल आणि सांगतो. इंदोरचा हा हरभरा आहे. आणि माझ्याकडे सोयाबीन देखील मी काय केलं होतं, आपल्या महाराष्ट्रातले जे विद्यापीठाचे वापरले, पण त्याच्यामध्ये मला बारा तेरा पर्यंत जाता येणं गेलं. म्हणून खास करून इंदोरहून यावर्षी एकशे आठ एक इंदोरची आणि सीड गोल्ड ह्या जाती काढल्या. यावर्षी सोळा क्विंटल मला सोयाबीन झालेलं आहे, म्हणजे एकरी सोळा झाले आहे. आणि तीच प्लॅनिंग होती की हरभऱ्याला देखील आवरेज काढायचं आणि हे काढून दाखवलं. पहिल्यापासून आतापर्यंत महाराष्ट्रातला तुम्ही व्हिडिओ चेक करा, पेरणीपासून तर काढणीपर्यंत व्हिडिओ आहे. आणि काढताना देखील मी इथून असा सविस्तर दाखवणार आहे, इथं काही खोटं नाही काय नाही. आणि पाचच झाडे तर बघा उपटताना म्हणजे एवढं भारत झाला जवळ. पाचच झाड आहेत, कोणी तुमच्या शेतातले उपटायचे. धन्यवाद.